पहा, एक लक्षात घ्या, केंद्र सरकारनं आयुष्यमान भारत योजना आणलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारची Mahatma Phule Jan Arogya Yojana आहे. आता बरेच जण या योजनांचा लाभ घेत नाहीत. म्हणजे का घेत नाहीत? कारण त्याचे कुटाने कोण करायचे, आधार लिंक कुठं करायचं, कार्डच कुठं काढायचं, आणि बऱ्याच जणांचं रेशन कार्डच अपडेट नसते. कारण त्या रेशन कार्डवर काय पहिले बंदे नाव नाही, नुसतं नावच आहे, बापाचं नाव आणि आडनाव काहीच नाही, नुसत्या डॅश डॅश त्याच्या पुढं फक्त कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. आणि हे सगळे कुटाने कोण करावं म्हणून बरेच जण काढीत नाहीत. मात्र तहान लागल्यावर विहीर खांदण्यात काहीच मजा नसती, कारण पाणी लागण्याची शक्यता नसती. आता हे जर समजत असेल तुम्हाला तर तुम्ही हे व्हिडिओ समजून घेणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत शासनानं आयुष्यमान भारत योजना वेगळी होती, Mahatma Phule Jan Arogya Yojana होती, ही एक वेगळी होती, आणि आता दोन्ही एकत्र करून बरेच दिवस झालेत, पण पात्र असून सुद्धा लय लोकांना हे आयुष्यमानचे कार्डच काढलेले नाहीत. आपल्याला काय करायचं, आपल्याला कुठं लागणार आहे? काही जण वाटतं आपल्याला काय आपले पैसे आहेत, पण या योजनेचा लाभ ज्या वेळेस आपल्याला गरज पडती तेव्हाच कळत आहे. कारण जे जे दवाखान्यात गेले, ज्याचे ऑपरेशन झाले, ज्याला अडचणी आल्या त्यावेळेस त्याच्यावर काय बितली होती हे त्याचं बघा, आणि ज्यानं काढले नसतील तर त्यानं काढून घ्या. आता याच्यात असे बरेच जण आहेत ज्याच्याकडे रेशन कार्डच नाही. बरं, काहीकडे रेशन कार्ड आहे तर त्याच्यावर घरातल्या सगळ्याचे नाव टाकलेले नाही, त्यानं काय करायचं मग? आता त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण ज्याला काढत ते काढा, नाही तर नका काढू, त्याच्यावर काही घेणं नाही. म्हणजे असे काही आहेत, कारण बरेच पात्र असून सुद्धा त्याने काढलेलं नाही, त्याला गरज नाही. पण एक लक्षात घ्या, जेव्हा तहान लागती का तेव्हा विहीर खांदता येत नसती, आणि खांदली तर पाणी लागन का नाही याची शाश्वती नसती. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की आयुष्यमान भारत योजना पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार या योजनेच्या माध्यमातून मिळत आहेत. Mahatma Phule Jan Arogya Yojana या योजनेच्या माध्यमातून सुद्धा पाच लाखाचे. आता तुम्ही म्हणता दोन्ही पाच पाच म्हणजे दहाचे का? तसं नाही. ज्याचं आयुष्यमान भारत मध्ये नाव आहे त्याला त्याच्यात भेटणार, आणि ज्याला Mahatma Phule Jan Arogya Yojana आहे त्याच्यातून पाच लाख भेटणार, म्हणजे फक्त पाचच भेटणार. पण आता काही जणांचं असं होतं की ज्याचे Mahatma Phule Jan Arogya Yojana म्हणजे आपलं रेशन कार्ड नेलं तरी धकत होतं, पहिल्यानं दीड लाखात लाभ होता, नंतर अडीच लाख झाला, आणि ज्यावेळेस या दोन्ही एकत्र झाल्या त्यावेळेस पाच लाख रुपये या योजनेच्या माध्यमातून उपचारासाठी मिळत असतील. आणि जर याचा लाभ घ्यायचा असेल तर या अगोदरही बऱ्याच वेळा शासनानं यासाठी आवाहन केले, त्यासाठी तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड, आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे, त्यासाठी केवायसी करा. आणि केवायसी करण्यासाठी तुमचं जे काही रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डवर त्या जे कुटुंबातले व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाचं पूर्ण नाव लागत आहे. म्हणजे पूर्ण नाव असलं तर त्याची ई केवायसी आपल्याला मोबाईलवर सुद्धा करता येते. त्याबाबतचे व्हिडिओ याच्या अगोदर आपण टाकलेले.
पण आता महत्वाचा एक प्रश्न आहे की बऱ्याच जणांकडे रेशन कार्डच नाही किंवा काहीकडे आहे आणि त्याच्याकडे ते पूर्ण नाव नाही, तर त्याने लक्षात घ्या काय करायचंय तुम्हाला, स्वतःच एक स्वयंघोषणा शपथपत्र करायचं आणि तहसीलदारांची संमती घ्यायची. मग त्याच्यावरून त्या संमती घेतल्याच्या नंतर तुमच्याकडे रेशन कार्ड नसलं तरी धकत आहे, पण निव्वळ रेशन कार्ड नसल्यावर नोंदणी करता येत नाही. त्याच्यामुळे हे शपथपत्र तहसीलदाराच्या सहीने घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्या जवळचं जे काही आरोग्य विभाग आहे तिथं जाऊन नोंदणी करता येते किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन यासाठी नोंदणी करता येते. त्याच्यानंतर तुम्हाला ई केवायसी करावं लागेल आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येकाचं हे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड निघत. जर तुम्हाला काढायचं असेल तर अशी ही प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर काढून घ्या. वेळ काळ कधी सांगून येत नसतो आणि जेव्हा वेळ येते तेव्हा ते काढण्यात लवकर भेटत नाही. त्याच्यामुळे ज्याला काढायचं असेल ते या प्रक्रियेने लवकरात लवकर काढून घ्यायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.